नमस्कार, स्वागत आहे आपलं Umarkhed न्यूज नेटवर्क ह्या चॅनलवर. आपण पाहताय Umarkhed न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा. dhanki येथे विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आधुनिक भारतातील महान संत वैराग्यमूर्ती समाजसुधारक संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिप्रेत वादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे उपस्थिती म्हणून रामराव गायकवाड, वंचित bahujan आघाडीचे संबोधी गायकवाड, भारतीय युवा मोर्चाचे अमोल पाटील, आझाद समाज पार्टीचे जॉन्टी विनकरे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे शेख जब्बार यांसह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. संत गाडगे बाबा हे आधुनिक भारतातील महत्त्वपूर्ण संत असून त्यांनी दिवसा गावातील घाणसाफ करून रात्रीच्या वेळी कीर्तन आणि प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील अज्ञान अंधश्रद्धा दूर केली, असे प्रतिपादन यावेळी वक्त्यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन भारत मुक्ती मोर्चाचे प्रकाश कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन अक्षय भागात यांनी केले. महापुरुष जीवन संदेश अभियान अंतर्गत लोकजागृती व्हावी अशा विचार व संकल्पनेतून मिलिंद चिकाटे यांनी या अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने dhanki शहरातील नागरिक.
अमरावती जिल्ह्यामध्ये वलगाव तालु वलगाव तालुका शेडगाव या ठिकाणी त्यांचा जन्म इसवी सन तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तरला झाला आणि त्यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झाला. त्यांच्या बाबतीत जर आपल्याला सांगायचं झालं तर त्यांनी जे कार्य केलं, कोणत्याही संताचं कार्य, महापुरुषाचं कार्य असं असते की ते अविस्मरणीय असते. आज त्यांच्या विचारानं प्रेरित झालेली जनता ही आजही त्यांचे विचार घेऊन त्यांना त्यांचे विचार जागरूक ठेवत त्यांना सुद्धा जागरूक ठेवतात. आणि
आपल्या जे विचारामध्ये परिवर्तन करण्यासाठी पाखंडवादाच्या बा नकारात्मक बा हे काढण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला, अशा या महान विभूतीस मी ते पहिले प्रथम वंदन करतो. मित्रो, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी एका शिक्षणाचे बी महत्त्व पटवून देण्यासाठी एक असं वाक्य बोललेलं आहे की एक वेळेस जेवणाचे ताट मोडा आणि आपल्या बायकोले कमी पैशाचं लुगडं घ्या, पण मुलांना शाळा शिकवा, अशा शब्दामध्ये त्यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. आणि
या संत परंपरेच्या यादीतील शेवटचे असे कृतिशील ज्याला संत म्हणतो असे संत गाडगे महाराज, संत गाडगे बाबा यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रथम त्रिवार अभिवादन करतो. संत गाडगे बाबा यांचं अमूल्य असं कार्य या महाराष्ट्राच्या मायभूमीत आहे.